संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनाला प्रतिसाद, डॉक्टर कपिल कोरके यांनी घेतली आत्महत्याग्रस्त कुटुंबांची जबाबदारी. बार्शी तालुक्यातील दोन शेतकऱ्यांनी सततच्या पावसाला व अतिवृष्टीला कंटाळून आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या अश्रूंना दिलासा देण्याचं कार्य मराठा योद्धा डॉक्टर कपिल कोरके यांनी हाती घेतलं आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत कोरके यांनी या दोन्ही शेतकऱ्यांच्या घरी भेटी देऊन आर्थिक मदत केली असून मुलांच्या शिक्षणाची जबाबदारीही स्वीकारली आहे. शिक्षण महर्षी बाळासाहेब पुरके यांची 68वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार होती. मात्र बार्शीसह परिसरात आलेल्या अतिवृष्टीच्या संकटामुळे संपूर्ण कार्यक्रम रद्द करून जयंतीसाठी गोळा केलेली संपूर्ण रक्कम आत्महत्याग्रस्त व पूरपीडित कुटुंबांना देण्यात आली आहे. बार्शी तालुक्यात एकाच दिवशी दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या करून हळहळ व्यक्त केली. कारी येथील शरद भागवत गंभीर यांनी पाण्यात गेलेली शेती, नापिकी आणि कर्जाच्या डोंगरामुळे 6 दिवसांपूर्वी गळफास घेऊन जीवन संपवले. त्यांच्या मागे दोन लहान मुले, आई वडील व पत्नी असा मोठा परिवार आहे. या कुटुंबाला जय जगदंबा परिवाराच्या वतीने आर्थिक मदत करण्यात आली असून मुलांच्या शिक्षणाची जबाबदारीही उचलण्यात आली आहे. तर दहिटणे येथील शेतकरी लक्ष्मण दत्तात्रय गावसाने यांनीही कर्जबाजारीपणाला कंटाळून गळफास घेतला. त्यांच्या खिशात सापडलेल्या एका चिठ्ठीत आमदार खासदारांनी कुटुंबाचा खर्च उचलावा आणि मुख्यमंत्र्यांनी मुलांच्या शैक्षणिक कर्जाची जबाबदारी घ्यावी अशी विनंती करण्यात आली होती. गावसाने यांच्या कुटुंबालाही जगदंबा परिवार व डॉक्टर कपिल कोरके यांनी भेट देऊन मदतीचा हात दिलाय. जय जगदंबा बहुउद्देशीय संस्था सर्जापूरचे संस्थापक शिक्षण महर्षी दलित मित्र स्वर्गीय बाळासाहेब कोरके यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी वैरागसह संस्थेच्या विविध शाखांत मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम, रॅलीचे आयोजन केले जाते. मात्र यावर्षी पावसाने हाहाकार माजवला असून शेतकऱ्यांवर ओढवलेल्या संकटाची जाणीव ठेवून जगदंबा परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर कपिल कोरके यांनी सर्व कार्यक्रम रद्द करण्याचे आवाहन केले. जयंती उत्सवापेक्षा शेतकऱ्यांचे अश्रू पुसणे महत्त्वाचे या भूमिकेतून त्यांनी जयंतीसाठी होणारा खर्च टाळून तो आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना मदत म्हणून सुपूर्त केला.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आव्हानानुसार आम्ही आमच्या जगदंबा परिवाराच्या वतीनं आणि सकल मराठा समाज यांच्या वतीनं आम्ही आज आमच्यातर्फे जेवढं काही शक्य होईल तेवढे आम्ही प्रयत्न केलेला आहे. सकल मराठा समाजानं मुंबईला जशी मदत केली होती तसं आपल्याला ही मदत प्रत्येक गावागावातून आपल्याला येणं अपेक्षित आहे. आणि सर्व बार्शी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो की बाबांनो, आपण लढूया, परंतु आत्महत्या करू नका. कारण जेवढं तुम्ही तुमच्या लेकराबाळाला जीव लावणार आहे तेवढा जीव लावणारा कुणी नेता नाही किंवा कुठला इथं येणारी बघणारी माणसं नाही. तर आम्ही येणार 10 मिनटं, परंतु आयुष्यभर भोग भोगाचे तुमच्या घराला, हा विचार सरासरी करून तुम्हीच काय आपण लढूया या हिशोबातून कुणीही आत्महत्येचं पाऊल उचलू नका, ही सगळ्यांना कळकळीची विनंती.
आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादांनी जे आव्हान केलं होतं मराठा सेवकांना की तुम्ही बांधावर जावा, शेतकऱ्याच्या घरापर्यंत जावा आणि तुम्ही त्यांना मदत करा. परंतु अशी दुर्दैवी घटना कार्यामध्ये घडली की मदतीच्या ऐवजी आम्हाला त्या कुटुंबाला म्हणजे हे करावं लागले की त्या कुटुंबातल्या कुटुंबकर्त्यांना आत्महत्या केली आणि आखं कुटुंब त्यांचं आज उद्ध्वस्त झालेलं आहे. त्याच्यामुळं मनोजदादाच्या आव्हानाला मान देऊन कपिलदादा कोरके यांच्या जगदंबा संस्थेच्या वतीनं त्यांनी या कुटुंबाला आर्थिक मदत केलेली आहे. आणि तसेच त्यांनी एक घोषणा पण केली की त्या कुटुंबकर्त्याच्या त्या मुलीचं आता पाचवीला मुलगी आहे, त्या मुलीचं पुढील जेवढं शिक्षण असेल त्याचा सगळा खर्च कपिलदादा करतो म्हणले. तर एवढ्या म्हणजे जे आज तुम्ही ह्या कुटुंबाला जे दिले त्याच्याबद्दल मी गावच्या वतीनं आभार मानतो. आणि मी इतर संस्थेला पण, इतर संघटनेला पण आणि इतर जे काय मंडळी आहेत त्यांना पण, बाबा आज ही घटना घडली, आपण भरून काढू शकत नाही, परंतु ह्या कुटुंबाला आपण कुठेतरी एक आधार देऊ म्हणून ह्या कुटुंबाला आपल्याला जेवढी होता होईल एवढी मदत करावी.